जय शिवराय आपल्या मालवण शहरात जो नाली पौर्णिमा हा समुद्र किनारपट्टीत साजरा होणारा आपल्या मच्छीमार बांधवांचा सण जरी असला तरी तो आपण सगळे मिळून अगदी उत्साहात असं साजरा करतो आणि छत्रपती शिवरायांच्या पदपावन स्पर्शाने पावन झालेल्या या भूमीत हा ऐतिहासिक असा नारळ लढविणी स्पर्धेचा खेळ म्हणजे स्पर्धा जी मालवण बंदर जेटी येथे मोठ्या थाटात उत्साहात साजरी होते आणि गेले कित्येक वर्षाचा इतिहास आहे की ती नाली पौर्णिमा ही पुरुष प्रधान अशी होती पण काही वर्षापूर्वीपासून आपण महिला प्रदान करण्यासाठी या सगळ्या महिला वर्गांच्या सहकार्याने ती शहरापुरती मर्यादित तेव्हा होती नंतर तालुक्या तालुका जिल्हा आणि आता ती राज्यस्तरीय अशी गेली पाच वर्ष मोठ्या उत्साहात साजरी होते आणि सगळ्यात तळ कोकणातला सगळ्यात मोठा मोठी अशी स्पर्धा जी महिलांमधून खेळवली जाते त्या स्पर्धे येणाऱ्या एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस मालवण बंदर जेटी येते उद्धव बाळासाहेब ठाकरे आमदार वैभवजी नाईक आणि सौ शिल्पा यतीनखोर मित्रमंडळ यांच्या प्रमुख उपस्थितीत यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या नेतृत्वाच्या खाली आपण ती स्पर्धा खूप उत्साहात साजरी करतो तर त्या स्पर्धेचं प्रारूप असं असणार आहे की दरवर्षीप्रमाणे मानाचा नारळ जो म्हटला जातो जो सोन्या चांदीने मडवलेला असा असतो आणि तो चषक स्वरूपात विजेता स्पर्धकाला प्रदान केला जातो पहिला बक्षी सोने सोने चा नारण, आनि चशक, तर पहिलं बक्षीस सोन्या चांदीने मडवलेला सोन्या चांदीचा नारळ आणि चषक तर सोन्याचं कॉईन आणि सोन्याची नथ आणि खास करून आज तारेकांच्या पसंतीत उतरलेली माझी इरकली ब्रँड जो, जो महाराष्ट्र जगभरात प्रसिद्ध असलेला महाराष्ट्रातील येवला पैठणी याचे सर्वे सर्व यंदा आपल्या मालवण शहरात खास हा कार्यक्रम राज्यभरात गेल्यामुळे त्यांच्या कुठे ऐक आएक, ऐकण्यात आला बघण्यात आला तुमच्या सगळ्या पत्रकार बंधूंमुळे आणि यूट्यूबर्स इन्फ्ल्युजनमुळे सगळीकडे तो आ, प, प्रचार प्रसार झाला त्यामुळे तें त्यांचा कालच फोन येऊन गेला दोन दिवसापूर्वी की आपण या कार्यक्रमास खास उपस्थिती दाखवणार आहोत तर खास ठाण्यावरून त्या माऊली येणार आहे तुम्हा सर्व माऊलींना शुभेच्छा देण्यासाठी आणि त्या पहिल्या प्रथम विजेत्याच्या बक्षिसात आपली माझी इरकली महाराष्ट्राचा येवला पैठणी ब्रँड हा असणार आहे तसंच दुसरं जे पारितोषिक आहे उपविजेत्याचं जे मानाचं चषक असणार आहे सोबत सोन्याची नथ सोन्याचं नाणं आणि इरकल ब्रँडची पैठणी तसं तृतीय पारितोषिक हे सोन्याची नथ आणि इरकल ब्रँड असणार आहे प्रेक्षक वर्गातून खास करून प्रेक्षक वर्गातून जे सर्वप्रथम दोनशे महिला तिथे उपस्थिती दाखवणार आहेत आणि नुसती उपस्थिती नाही तर नारळ लढविणार आहे तर या अशा महिलांसाठी दोनशे महिलांसाठी आमदार वैभवजी नाईक साहेब यांच्याकडून खास आकर्षक असं बक्षीस महिला वर्गात देण्यात येणार आहे तसंच प्रेक्षक वर्गातून दरवर्षीप्रमाणे लकी ड्रॉ असणार आहे आणि आपले उत्कृष्ट असे मालवणी समालोचक जे प्रत्येक यंग मुलांसाठी आणि ज्येष्ठांसाठी अगदी म्हणजे त्यांचं समालोचन असलं की तिथे गर्दी करणारी मंडळी म्हणजे आपले श्री बादल चौधरीजी म्हणजे मी क्रिकेटचा हा विषय माझा हे नसला तरी मी आवडीने तिथे समालोचन त्यांचं ऐकण्यासाठी जाते कारण मालवणी भाषेचं प्रभुत्व त्यांच्यावर आहे तर त्यां त्यांचेच उत्कृष्टचे समालोचक आपल्याला या कार्यक्रमाला लाभलेले ला ला आहेत तसेच अक्षयजी सातार्डेकर जे उत्कृष्ट कीर्तनकार आहेत आणि उत्कृष्ट समालोचक आहेत त्यांची आपल्याला सहकार्य लाभणार आहे तसेच मराठी फेम जी मराठीवर गाजलेलं असं हनुमान जो बारा फुटी आहे ते एक आकर्षण असणार आहे आणि ॲज युजल आपलं स्वराज्य म ढोल तशा पथक यांचं उत्कृष्ट असं सादरीकरण असणार आहे आहे तर आज आपण ही बक्षिसं डिक्लेअर करत आहोत खूप मोठ्या संख्येने या माऊली वर्गाने महिला स्पर्धकांनी येणाऱ्या एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस नवीन बंदर जेटी येते ठीक तीन वाजता उपस्थित राहण्याचं आम्ही सर्व महिला वर्गाकडून उद्धव बाळासाहेब ठाकरे सगळ्या संस्थांमार्फत आणि आमदार वैभवजी नाईक यांच्यामार्फत आम्ही सर्वांना आमंत्रित करत आहोत जय शिवराय